रणनीती वगैरे हा भाग नाही. मुख्यमंत्री साहेब पुण्यामध्ये मुक्कामी होते, त्यामुळे आज काही आम्ही प्रमुख मंडळी, आपले शहराचे माजी अध्यक्ष जगदीश मुळीक, माजी सभागृह नेते श्रीनाथ भिमाले, असं आम्ही तीन चार जण आज देवेंद्रजींना भेटलो. थोडं महानगरपालिका निवडणुका म्हणून पार्टीने जोरात तयारी केली पाहिजे, व्यूहरचना आखली पाहिजे, पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचा महापौर पुणे महानगरपालिकेमध्ये बसला पाहिजे या दृष्टीने तयारीला लागा, अशा सूचना त्यांनी आम्हाला दिल्या.
पण एकत्रित की स्वबळावर?
मला असं वाटतं की आम्ही एकशे पाच नगरसेवक आत्ता आहोत, या एकशे पाच जागा निवडून येणं ही आमची प्राथमिक तयारी आहे आणि याच्या संदर्भातला जो काही निर्णय आहे तो प्रदेश स्तरावरती सर्व वरिष्ठ नेते घेतील. पण आता आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आमचे ज्या ज्या भागात नगरसेवक आहेत त्या जागा पुन्हा निवडून येण्याच्या दृष्टीने आम्ही तयारीला लागलेलो
नाही पण
एकशे पाच नगरसेवक
आहोत.
एकशे पाच हा
आहे म्हणताय तुम्ही, अ, काही थोड्या मतांनी देखील पडलेले असतील किंवा आणखी इच्छुक इच्छुक असतील, तर भारतीय जनता पार्टी किती जागा लढवणार आहे?
नाही, यातला फॉर्म्युला हा प्रदेश स्तरावरती ठरेल, परंतु आत्ता आम्ही आपण म्हणताय ते खरे की काही नगरसेवक आमचे अगदी कमी अधिक फरकाने पडलेले आहेत, त्याही जागांवरती आम्ही कशी तयारी करता येईल, मतांचं गणित कशी जुळवाजुळव करता येईल याची रचना करत आहोत. परंतु जे नगरसेवक मागच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये विजयी झाले त्या सर्व जागा पुन्हा निवडून येतील या दृष्टीने आम्ही तयारीला लागलेलो आहोत.
पण म्हणजे तयारी ठेवली तुम्ही स्वबळाची, चित्र जर बघितलं तर.
नाही, स्वबळावरती आणि युतीत हा निर्णय हा प्रदेश स्तरावरती होणार आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी पुणे शहर म्हणून तयारीला लागलेलो आहोत.
नाही, ज्या जागेंवर दोन्ही दोन
मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी काही कानमंत्र दिलाय का? बैठक झाली असं कळलं, मुख्यमंत्र्यांनी कानमंत्र दिलाय का तयारीला लागा म्हणून?
नाही, असं काही कानमंत्र बैठक असं नाही, इन्फॉर्मल भेट होती आणि त्या भेटीमध्ये त्यांनी आम्हाला काही सूचना दिल्या. मला असं वाटतं की एवढं पुरेसं आहे.
पण खासदार नाही आहेत इन्फॉर्मल भेटीला. पुण्यात तीन खासदार आहेत, एक पण खासदार दिसत नाही.
नाही, आत्ता आत्ताची भेट ही त्यांचा आज पुण्यातला मुक्काम असल्यामुळं आणि मी अध्यक्षपदाची सूत्र पुन्हा एकदा स्वीकारल्यानंतर त्यांनी मला शुभेच्छा द्यायच्या होत्या. काल मी मुंबईत होतो, त्यामुळे आज देवेंद्रजींच्या भेटीला आलो होतो.
आणि ज्या ठिकाणी जागांचा आपण जर बघितलं, दोन म्हणजे महायुतीतले दोन्ही पक्षांचे असतील, तिथं कार्यकर्त्यांचं मत विश्वासात घ्या, कार्यकर्त्यांशी चर्चा करा असं मुख्यमंत्री काल म्हटले.
तुम्ही
नाही, निश्चित खाली चर्चा करूनच प्रदेश स्तरावरती ती चर्चा काय होती ती आम्ही पाठवू आणि प्रदेश या विषयातला अंतिम निर्णय करेल.
मुंबईतल्या बैठकीत काय झालं सांगा ना.
मुंबईत संघटनात्मक आता तिरंगा रॅली करायचं ठरलंय. पुण्यात आम्ही रविवारी दुपारी चार वाजता डेक्कनच्या परिसरामध्ये म्हणजे फर्ग्युसन रस्त्यावरती मोठी एक तिरंगा यात्रा करतोय. सर्व संघटना संस्था एकत्र यावेत, नॉन पॉलिटिकल कार्यक्रम असणारे. पुण्यातली गणपती मंडळ आहेत, वेगवेगळ्या संस्था आहेत, सर्व राजकीय पक्ष आहेत, काही शिक्षण संस्था आहेत, अशा सगळ्यांनी एकत्र येऊन आत्ता जे भारत पाकिस्तान विषयामध्ये भारताने जे शौर्य दाखवलं भारतीय जवानांनी, त्यांना एक पाठबळ देण्यासाठी किंवा पुणेकरांचा एक प्रतिसाद म्हणून आपण ही तिरंगा यात्रा करतोय.
अध्यक्ष, भाजपची ताकद पुण्यात मोठी आहे. भविष्यात जर महायुती म्हणून एकत्र झाला नाही तर स्वबळावर लढायची तयारी तुमची झाली का?
आम्ही आता आपल्याला सांगितल्याप्रमाणे जे नगरसेवक मागच्या निवडणुकीमध्ये निवडून आले त्या सर्व जागांवरती आता आम्ही आमचे उमेदवार ठरतील, आम्ही निवडून कसे आणायचे याची व्यूहरचना ठरेल. एकशे पाच नगरसेवक आहेच आहेत ना आत्याकडं. तीन वर्ष निवडणुका नसल्यामुळं हे सगळं थांबलं होतं, परंतु आता कोर्टाने निर्णय दिलाय, आम्ही तयारीला लागलोय, पक्षाने आम्हाला आदेश दिलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
कार्यकर्त्यांचं काय मत आहे स्वबळावर?
मी एक कार्यकर्ताच आहे, माझं जे मत आहे तेच कार्यकर्त्यांचं मत आहे. आम्ही तयारीला लागलेलो आहोत.
एकशे पाच नगरसेवक
तुमचं काय,
आता सांग अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे मला वाटतं राज्यस्तरीयवरती
स्वबळावर लढणार आहात तुम्ही, कारण मित्रपक्षाच्या नगरसेवकांचं तुम्ही
सागर,
तो
अरे कुठे
बोलतच नाही.
निर्णय होईल, पण आमचे जे नगरसेवक आहेत एकशे पाच ते आम्ही लढणारच आहोत. स्वबळा आणि अशात कुठं आम्हाला वादात न पडता महापौर महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा होणार ह्यासाठीच आमचा हा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे आम्ही त्या त्यावेळेची स्ट्रॅटेजी असणार आहे. पण आता एकशे पाच आणि मला वाटतं भारतीय जनता पार्टीची स्ट्रॅटेजी जी राज्याची आहे त्याप्रमाणे आम्ही काम करणार आहोत.
ठीक आहे.
अध्यक्ष, एकशे पाच म्हणताय, मात्र राज्यात मित्रपक्षाची सत्ता आहे, रोज सगळे नेते एकत्र बसतायत. तुम्ही पुण्यात असं काही मित्रपक्षासोबत लढायचा विचारही करत नाही असं वाटतंय का?
एकत्र बसणार आहे तुम्ही मित्रपक्ष?
कारण तुम्ही सातत्याने एकशे पाच एकशे पाच तुमच्या प्रतिक्रियातून येतंय, बाकी नगरसेवकांना तुम्ही घेणार नाहीत का मग जर राज्य
सिटिंग.
आणि महायुती म्हणून
पातळीवर निर्णय झाला?
नाही नाही, आम्ही जे जे बरोबर येतील त्यांना घ्यावं हीच आमची हे आमचं धोरण आहे.
महायुती म्हणून तुम्ही एकत्र देखील दिसत नाही शहरात.
परंतु आत्ता आमच्याकडं जे कार्यकर्ते मागच्या पंचवार्षिकला नगरसेवक म्हणून निवडून आले, जे त्या त्या प्रभागामध्ये ज्यांनी पाच वर्ष चांगलं काम केलंय, असे हे सगळे नगरसेवक ज्यांनी विधानसभेत Lok Sabha मध्ये चांगला परफॉर्मन्स केला, त्यामुळे स्वाभाविक या सगळ्यांना पुन्हा एकदा निवडून आणणं या जागांवरती ही आमची भूमिका आहे. आम्ही प्रदेश स्तरावरती याची चर्चा करू.